आज आपण सकाळी धाराशिव शहरातील पार्वती हॉ- हॉस्पिटलची जी तोडफोड झाली ह्याची पहिली बाजू आपण पाहिली. आता आपण धाराशिव शहरातील पार्वती हॉस्पिटल ही तोडफोड प्रकरणातील दुसरी बाजू पाहणार आहोत. आपण सकाळी पाहिलात की डॉक्टरांनी हॉस्पिटल बंद ठेवून झालेल्या घटनेचा निषेध करत आरोपीवरती कठोर कारवाई करण्याच्या मागणी संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. मात्र आता आपण ज्या लोकांनी तोडफोड केली असा आरोप केलेला आहे त्या नागरिकांची आपण प्रत्यक्ष चर्चा केली, त्यामधून त्यांनी डॉक्टरांवरती गंभीर आरोप केले आहेत. डॉक्टरांनी केलेली जातीवाचक शिवीगाळ, अं, उपचारासाठी केलेल्या रुग्णावरती नाकारण्यात आलेला उपचार यासह अनेक गंभीर बाबी निदर्शनास आणून देत डॉक्टरांनी जो अं, आहेत त्यांनी दारू पिऊन आणि गावगुंड बोलावून ज्या नागरिकांना मारहाण केलेली आहे त्या नागरिकांनी डॉक्टरांची ज्या परवाना आहे तो रद्द करण्याची मागणी आता नागरिकांकडून होत आहे. आपण आता ज्या नागरिकावरती मारहाणीचा आरोप झालेला आहे ते रुग्ण सध्या जिल्हा शासकीय रुग्णालयातील उपचार घेत आहेत. आपण आता त्यांच्याकडून दुसरी बाजू आपण जाणून घेऊयात.
पोट फार दुखत होतं, त्याचा थोडासा प प्र गायनिक प्रॉब्लेम होता, म्हणून मी गरड हॉस्पिटलमध्ये आधी गेले.
हं. हं.
तिथल्या मॅडम मला व्यवस्थित बोलल्या नाही.
हं.
ठीक आहे, त्या म्हणल्या तुम्ही जावा हॉस्पिटलला, इकडं तिकडं असं दुसऱ्या सिव्हिलला जावा. त्यांनी पण व्यवस्थित बोलल्या नाही मला, म्हणून मी परत इकडं आले. पार्वती हॉस्पिटल उघडं होतं म्हणून आम्ही तिकडं गेलो.
हं.
तिकडं गेल्यानंतर एक पेशंट तपासला आणि दुसऱ्या पेशंट आम्हीच गेलो. तर तुम्ही म्हणले काय नाव आहे तुमचं? बनसोडे. ठीक आहे ठीक आहे. मग तुम्ही मागासवर्गीय आहेत म्हणले, तुम्ही इथं दुसऱ्या हा सिव्हिलला जाऊ शकता म्हणले, इथं कसं काय आलात तुम्ही प्रायव्हेटला, मागासवर्गीय आहेत, तुम्ही सिव्हिलला जाऊ शकता. मी म्हणलं तसं काही नाही मॅडम, आम्ही फीस भरतो, आम्ही दाखवतो प्रायव्हेटला दाखवतो, सिव्हिलला आम्हाला वेळ पण नाही झाला, आम्ही दाखवतो प्रायव्हेटला.
हं. हं.
तसं म्हणल्यानंतर त्यांनी म्हणले नाही नाही मी तुम्हाला तपासू शकत नाही, असं कसं तुम्ही बोलू शकता, तुम्ही डॉक्टर आहे, पेशंट कुठला का असताना तुम्ही बोललं पाहिजे म्हणले, तुम्ही बघितलंच पाहिजे.
हं.
आम्ही असं बोललो त्यांना की लगेच त्यांनी हां
नाही, तिथं तिथं तुम्ही ज्यावेळेस गेले त्यावेळेस कोण होतं दवाखान्यामध्ये?
दवाखान्यात मॅडम आणि एक रिसेप्शन होते.
हं.
ते रिसेप्शन आम्हाला व्यवस्थित बोलली नाही. म्हणलं तुमचे रिसेप्शन पण व्यवस्थित बोलत नाहीत म्हणलं आम्हाला.
हां, हां, हां.
हां हां रिसेप्शनसुद्धा व्यवस्थित बोलत नाही.
हां.
हां
बरं, तुम्ही अ, तिथं ज्यावेळेस गेले त्यावेळेस तिथं अ, सुरुवातीला म्हणजे ते डॉक्टरच होते का दुसरं कोण होतं?
डॉक्टर लेडीज होत्या, सस्ते मॅडम होत्या.
तुम्ही त्यांना ओळखता?
सस्ते मॅडम कधी मी एक दोन वेळेस गेलेले आहे, सस्ते मॅडमला मी ओळखते, म्हणजे गेलेले आहे मी.
हं, मग त्याच होते का?
त्याच होत्या, सस्ते मॅडमच होत्या.
हं.
तेवढे ओव्हर बोलायला लागल्या, कास्टचे लोक तुम्ही इकडं कसं काय आलात, तुम्ही प सिव्हिलला जावा. म्हणलं असं काय नाही, कास्टचे लोक आणि इथं यायचं नाही असं काय लिहिले का तुम्ही? म्हणलं तुम्ही आता हॉस्पिटल उघडं आहे म्हणून आम्ही आलो, आम्हाला जवळ पडते म्हणून आम्ही इथं आलो म्हणले.
हं.
असं म्हणल्यानंतर त्यांनी तुमची काय आमच्या आम्हाला बळजबरी आहे म्हणले दा- तपासायची, आमचा प्रश्न आहे, आम्ही डॉक्टर आहे, आम्ही तपासू नाही तर न तपासू, आमचा प्रश्न आहे म्हणले. मग तुम्ही हा मुलगा म्हणला असं कसं बोलू शकता तुम्ही, ते लगेच नवऱ्याला बोलून घेतलं त्यांनी, ते सस्ते सरांना.
हम्म. हम्म. हम्म.
सस्ते सरांनी बोलवलं तर हे काय रे काय चाललंय, तो म्हणला सर मला फक्त माझ्या मिसेसला तपासा, तिचं पोट दुखतंय आहे, तिला त्रास होत होते असं म्हणलं.
हम्म.
तू कोण सांगणारा म्हणून त्याला चापट मारली, त्याला चापट मारली आणि परत मी अडवायला गेले तर मला पण मारलं त्यांनी, साडी ओढली आणि मला पण मारलं.
हम्म.
परत त्यांनी सगळे सगळेजण मुलं आले तिथले, जगे जे आहेत ते त्यांनी त्यांनी मारलं त्याला. दहा जण होते सर माझ्या मुलाला मारायला अक्षरशः.
हा, मग तुम्ही तुम्ही सोबत कोण कोण गेलते इथून?
मी आणि माझा मुलगा आणि ती सून आम्ही तिघच गेलो होतो.
काय नाव मुलाचं तुमचं आणि सुनाचं?
म मुलाचे काय तेजपाल, सुनाचं स्नेहल.
बरं, किती मुलं आहे तुम्हाला?
मला दोन मुलं आहेत.
बरं, मग आता ही सुनबाई किती नंबरची, लग्न झाले दोन्ही मुलाचं?
हं. पहिले पहिलंच आता झालं, एक महिना तर झाला लग्नाला.
बरं बरं, आता तुम्ही ज्यावेळेस तिथे गेले अं, त्यावेळेस मग तुमच्या सुनबाईला त्यांनी हा काही चेकअप वगैरे काहीच केलं नाही?
हा ते थोडं हां त्यांनी काय केलं नाही, तिलाच लांब सरकायला सांगितलं. म्हणजे तू यांच्यामध्ये लांब सरक, तिनं लांब सरकून चिरकत होती जोरजोरात सर, ती प्रेग्नंट नाही, ती चिरकत होती जोरजोरात.
बरं, तुम्हाला मारहाण केली, मग त्यांच्या हॉस्पिटलची तोडफोड कोणी केली?
तोडफोड नंतर मग मुलं आले कोणतरी, तो मला माहीत नाही ते कोण आले काय माहीत नाही. आम्ही काय केलं, ह्याला मारायला लागलो म्हणून मी ह्याला घेऊन आले आणि नंतर मुलं कोण आले काहीच मला पण माहीत लक्षात नाही.
हम्म.
ह्याला घेऊन आले मी आणि घेऊन आल्यानंतर सुद्धा त्यांनी पुढं मुस्लिमचे ते जाकीर कॅन्टीनवाला त्यानं आणि आब्बास शेख ह्यांनी तर माझ्या साडीलाच ओढलं आणि माझ्या अंगावर चापट मारली मला त्या आब्बासने.
हम्म. हम्म. काय बरं?
कशामुळे आले ते त्यांनी पाठवलं असं सस्ते सरांनी, सस्ते सरांनी पाठवलं त्यांनी.
हम्म. ठीक आहे, दारू वगैरे पिले होते का?
दारू पिलेलेच होते सर ते सस्ते सर, व्यवस्थित बोलतच नव्हते, दारू पिलेले होते शंभर टक्के सस्ते सर दा दारू पिलेले होते, त्याच्यामुळे सर त्यांनी मला मारले.
कोण दारू कोण कोण होतं?
डॉक्टर त्यांनी तुमचा काय संबंध आहे म्हणते आम्हाला डॉक्टर तुम्ही आम्हाला सांगणारे कोण म्हणले पेशंटला, आम्हाला आम्हाला तपासा म्हणणारे सांगणारे तुम्ही कोण असं बोलायला लागले होते.
त्यांनी स्वतः काय बोलले तुम्हाला?
त्यामुळे म्हणलं अहो तुम्ही पेशंट डॉक्टर आहेत, तुम्हाला तपासणं काम आहे, पेशंट कुठला का असं ना, तुम्ही गरीब असो श्रीमंत असो कोणी तर पस तपासावंच लागेल ना त्यांना.
मग तुम्ही तुमच्यासोबत अशी घटना घडल्यानंतर तुम्ही पोलीसवाला कळविलं नाही का? पोलीस ठाण्यात गेले नाहीत का?
पोलीसवाल्याला नाही केलं नाही, मी तिकडे गेले नाही, पोलीस स्टेशनला मी गेले नाही.
मग पोलीस ठाण्यामध्ये अं, गेले नाहीत का तुम्ही?
माझ्या मुलाला मारलं, मग त्याला मी सोडवत सोडवत आणलं आणि माझ्या मुलं म्हणजे आलो नाही आम्ही.
हम्म. हम्म. अहो तुम्ही मा मोबाईल मागं धरा ना तुम्ही.
आणि एवढा वेळ पण दिला नाही सर त्यांनी.
अहो तुम्ही थोडं पाठीमागे धरा मोबाईल. हां, मग काय झालं पुढं?
पोलीस त्याला मी हॉस्पिटलच्या त्या बोळातूनच आणतच होते आणि आम्ही पोलीस पोलीस स्टेशनला जायचंच आमच्या डोक्यात होतं, तर ते अब्बास आणि ते जाकीर ह्यांनी सळ्या घेऊनच आले.
तुम्ही त्यांना ओळखता?
माझ्या ते मुलगा एक भावाचा बहिणीचा मुलगा, हा त्यांना ओळखते, बहिणीचा मुलगा एक आला होता काय झालं म्हणून, तर त्याला इथं बघा मला पाच टाके पडले, त्याचा काही संबंध आहे
हम्म. हम्म. ते हॉस्पिटल हॉस्पिटलची तोडफोड कोणी केली काय कळालं तुम्हाला?
तर मला ते काय कळालं नाही. त्यांनी मला कोण पोरं आले मा मा गेले काय लक्षातच आलं नाही ते.
बरं, आता मग तुम्ही हॉस्पिटलला कधी आले इकडं?
कधी मी कालच आले इकडं, काल रात्रीच आले ॲडमिट.
इथं ॲडमिट कधी झाले?
हां,
बरं, मग आता काय तुम्हाला कुठं मारहाण झाली का? तब्येत वगैरे कशी आहे आता?
तब्येत माझी मला डोक्याला मारलेलं आहे त्यांनी, सरांनी मला असं आपटल्यासारखं केलं तर डोक्याला पडली होती मी आणि एक साईड माझी पूर्ण दुखायला लागली.
डॉ डॉक्टरचं काय म्हणणं होतं? डॉक्टर इथले इथले डॉक्टर काय म्हणाले?
ते सी टी स्कॅन वगैरे केले त्यांनी, आता त्यांचं काय म्हणणं, आता सी टी स्कॅनचा रिपोर्ट मला काय त्यांनी दाखवला नाही, पण मला हा एक पायानं पण चालता येईना गेलं.
मग काय तुमचं आता तुमची तुम्हाला काय म्हणायचं आता ह्या प्रकरणावर सगळं?
मला म्हणायचं की मागासवर्गीयाला हे डॉक्टर का तपासत नाहीत, का हे करतात ते, मागासवर्गीय माणसं नाहीत का?
मागासवर्गीयाला तुम्ही बघत नाही असं कसं म्हणू शकता ह्यांनी आम्हाला?
आता काय मागणी आहे त्यांची?
आम्ही त्यांच्यावर केस करा तुम्ही मागासवर्गीयाला.
मग तुम्ही तक्रार तक्रार देणार दिली का तुम्ही मग त्यांच्या विरोधात काय?
हां, आता इथं आल्यावर आता आम्ही आता आता म्हणजे मार नाही, अजून तर कुणी आलेलं नाही.
इथं पोलीस आले का कुणी मग तुम्हाला विचारायला? मग तुम्ही तसं कळवलंय का पोलिसांना?
पोलिसाला तिथंच मला असं मी सांगितलेलं आहे सर, मला अब्बासनं माझ्या अंगावर हात टाकला, माझ्या लेडीजच्या अंगावर त्यांना अब्बासनं हात शेकणं हा अंगावर टाकला. मी त्याला तिथंच पोलीस स्टेशनला सांगितलेलं आहे, ह्या माणसाला अटक करा, ह्यांची ही लायकीच काय माझ्या अंगावर हात टाकायची आणि माझ्या साडीला ओढायची काय लायकी ह्याची.
डॉक्टर कशामुळे तुमच्या साईडला ओढलं?
हां, साडी तर तिथं मी आता ह्याला मारायला लागले, मी त्या डॉक्टरनी साडी ओढली, पदर ओढला माझा.
डॉक्टरचा काय विषय आहे तिथं? तिथं तिथं सीसीटीव्ही आहेत का हॉस्पिटलमध्ये?
पुन्हा आहेत की त्याला मारताना दाखवा म्हणा.
मग ही घटना ही घटना सगळी सीसीटीव्हीत कैद झालेली आहे का?
आ होऊ श होऊ शकते ह्याला मारताना सी सी टी व्ही घटना तिथे मी मागणी करा त्यांची.
म्हणजे तिथं सीसीटीव्ही तिथं तिथंच घडली घटना हॉस्पिटलमध्ये का बाहेर हॉस्पिटलच्या?
हॉस्पिटलमध्येच घडली तिथंच. आणि माझ्या मुलाची त्याच्यात एक तोळ्याची साखळी सुद्धा गेली सर, लग्नात घातलेली होती त्याला आता.
ठीक.
बोलो.
काय नाव आहे तुमचं?
अ, तेजपाल बनसोडे.
बरं, काय झाली होती रात्री घटना?
काल रात्री नऊ सव्वा नऊच्या दरम्यान बायकोला आणि मम्मीला घेऊन मी हॉस्पिटलला गेलो होतो. जरा पहिल्यांदा गरडला गेलो, मग त्यांनी पण नकार दिला तपासायला.
कुठल्या हॉस्पिटलला गेले ते?
फक्त नऊच वाजले होते आणि त्यांची ओ त्यांची ओ पी डी नऊ वाजेपर्यंत होती.
बोला.
मग आम्ही गरडलाच मॅडमला फोन केला, त्यांनी नकार दिला. मग आम्ही इकडे गेलो पार्वती हॉस्पिटल सस्ते मॅडमकडे. सव्वा नऊ साडेनऊ वाजले होते तेव्हा. मग आम्ही बसलो तिथं, पेशंटची तपासणी चालू होती, ऑलरेडी पेशंट लाईनमध्ये होते. ते गेले गेले आम्ही थांबलो, रिसेप्शनला बोललो. रिसेप्शन रिसेप्शनवाली पहिल्यांदा बोलली जावा मध्ये मॅडम आहेत. मग आम्ही शेवटचा पेशंट गेल्यानंतर मग पेशंटमध्ये जाऊन आल्यानंतर त्यानं आमचं नाव वगैरे लिहून घेतलं रिसेप्शननं आणि शेवटचा पेशंट झाला आणि ती मध्ये जाऊन आली, मॅडमला बोलून आली, नाव वगैरे काही तर सांगितलं असेल मध्ये. मग त्याच्यानंतर मग ती डायरेक्ट म्हणली नाहीत मॅडम नाहीत. मग आम्ही म्हणलो आहेत मॅडम, आता आमचा एमर्जन्सी पेशंट आहे, बघा तेवढं साडेनऊ कुठंच दवाखाना बंद नाही, चालू नाही, तेवढं बघून घ्या. मग मॅडमला बोलण्यासाठी आम्ही गेलो. मॅडमला मला रिक्वेस्ट केली, मॅडम आमचा पेशंट जरा इमर्जन्सीमध्ये जास्तच पोट दुखायला रात्रीपासून, तर दवाखान्यात थोडं गोळ्या औषधं तर द्या ॲटलिस्ट. तर मॅडमचं म्हणणं त्यांचं वेगळ्या पद्धतीनं बोलणं, आईला उलटं बोलणं. त्यांनी नंतर म्हणलं की हे काय सिव्हिल हॉस्पिटल नाही आहे, कधी उठून यायचं, प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, आमचं दुकान आहे, तुम्हाला काय करायचं करा. त्याची क्लिप आम्ही रेकॉर्ड केलेली आहे. नंतर शेवटी बोलल्या की तुमच्यासारखे पेशंट आम्ही तपासत नाही, म्हणजे मागासवर्गीय पेशंट. मग आम्ही म्हणलं मग तरी पण नाव दिलं होतं ना मी तुम्हाला बोललो नाही, रिसेप्शनला आधीच नाव दिलं होतं तेजपाल बनसोडे.
त्यांना कसं काय कळालं की तुम्ही मागासवर्गीय?
मग शेवटचा पेशंट झाल्यानंतर ती मध्ये गेली रिसेप्शनवाली, मग ती काय तर सांगून आली. मग त्याच्यानंतर मग सव्वा नऊ वाजता ती डायरेक्ट नाही बोलली तपासणार नाही. मग आम्ही तपासणार नाही का म्हणून फक्त रिक्वेस्ट करायला मध्ये गेलो. त्या व्हिडिओमध्ये पण आम्ही व्हिडिओ क्लिप आहे ते, त्याच्यामध्ये पण आम्ही तिला रिक्वेस्ट करतो मॅडमला की मॅडम घ्या, सिरियस पेशंट आहे, खूपच दुखतंय, फक्त फक्त एकदा चेक करा. तर नाही, आमचं प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, आमच्या मर्जीनं आम्ही बंद करणार. शेवटी म्हणली तुमच्यासारखे पेशंट तपासणार नाही आम्ही. मग आम्ही मग त्यांना मग शेवटपर्यंत रिक्वेस्ट करत होतो. मग व्हिडिओ क्लिप काढताना त्यांनी डायरेक्ट त्यांच्या मिस्टरांना फोन केला, सस्ते सरांना.
तिथं तिथं ज्यावेळेस तुम्ही गेले त्यावेळेस शूटिंगचा व्हिडिओ केला का तुम्ही? काय तुम्ही व्हिडिओ शूटिंग केलं का?
हा एक क्लिप एक क्लिप केली होती. मग त्यांनी उद्धट बोलायल्यानंतर आम्ही क्लिप चालू केली. एक माझा मित्र होता, क्लिप काढ क्लिप काढताना काढली एक चाळीस अ, दर्शन माळाळे त्यांनी एक क्लिप काढलेली आहे, माझ्याकडे आहे, त्यांना पाठवलेली आहे मी.
कोण होतं सोबत तुमच्या? कोणी काय काय नाव त्यांचं? बरं, देणार का तुम्ही आम्हाला?
हा देतो ना. त्यामध्ये बघा ती स्पष्ट बोललेली आहे की हे प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, सिव्हिल नाही आहे, आमचं हे दुकान आहे, आम्ही कुणाला तपासणार ते आम्ही ठरवणार. तर माझं म्हणणं एवढंच आहे की पेशंट कोणता पण असू द्या, कोणत्या जातीचा असू द्या, सिव्हिलला असो किंवा प्रायव्हेट असो, डॉक्टरांची जिम्मेदारी आहे तपासणं. टाईम किती बी होऊ द्या, आम्ही एवढं रिक्वेस्ट करतोय, पेशंट सिरियस आहे त्यांची, आम्ही शेवटपर्यंत तेच रिक्वेस्ट करत होतो. व्हिडिओ काढल्यानंतर मग त्यांनी सस्ते सरांना फोन केला. सस्ते सर आल्यानंतर मग ते ड्रिंक केलेले होते फुल, त्यांना काय कळत नव्हतं.
कशावरून कसं काय करा?
त्यांच्या डोळ वास आला ना मला, माझ्या जवळ येऊन बोलत होते. शेवटपर्यंत समोर होत होतं, सर पेशंट तपासा, सर मी सर सर म्हणत होतो मी शेवटपर्यंत. मग त्यांनी शिवीगाळ केली आणि शिवी हे साडेनऊ पावणे दहा वाजता चालू, साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान झालं.
किती वाजण्याची घटना आहे? तिथं दुसरे पेशंट होते का दवाखान्यात?
पेशंट होते ना दुसरे, सगळे चेक करून गेले. शेवटी आम्ही आलेलो, नऊ वाजता आलो. मग शेवटीच आम्हाला नकार दिला.
बरं.
आणि सगळं झाल्यानंतर मग सस्ते सर ड्रिंक करून आले होते फुल, त्यांनी पण शिवी केली, जातीवाचक शिवी दिली. आणि नंतर दहा बारा पोरं घेऊन बोलून घेतले, दरवाजा दवाखान्याचा दरवाजा लॉक केला.
कोणी बोलवले पोरं?
सस्ते सरांनी आणि मॅडमनी त्या क्लिपमध्ये फोन कॉल केलेला आहे आहे त्याच्यामध्ये त्यांनी बोलून घेतलं, या लवकर सगळे.
तुमच्याकडे आहे सगळं?
अ, दवाखान्याचा दरवाजा लावला. मी तिथे एकटाच होतो आणि मित्र होता, दहा बारा जण आला सगळा स्टाफ, आणि मला मारहाण केली आणि आईला धक्काबुक्की केली.
कुठं मारहाण केली तुम्हाला?
अ, इथं मला कोच पडले आणि पाठीला वगैरे मुक्का मार लागला आणि डो डोळ्या डोळ्याला हे सूज आलेले, पूर्ण डोळा लाल झालेला.
कुणी कुणी मारलं, किती जणांनी मारलं?
कशानं मारहाण केली तुम्हाला?
अ, सस्ते सर मेन होते. सस्ते सर त्यांच्या हातात ते एकाच्या हातात चावी होती, चावीनं मला इथं कोच पाडली आहे आणि बाकी चार पाच जणांना धरून दोघा तिघांनी मारले.
कशा कशानं मारहाण केली? हे प्रकरण घडल्यानंतर मग त्या हॉस्पिटलची तोडफोड करण्याचा काय विषय येतो?
तोडफोड हे आम्ही नाही केली, ते दोन्हीकडून झाली, त्यांच्या मारहाणीतच तोडफोड झालेली आहे ती.
कोणी केलेली आहे ती?
ती सी सी टी व्ही त्यांनी ते दाखवलेली नाही आहे. ते दोघींच्या मा दोघांच्या मार कैद आहे, कैद आहे, पण त्यांनी पो- कुठली ज्यांनी मार आम्हाला मारहाण केलेली सी सी टी व्ही दाखवलेली नाही त्यांनी.
सी सी टी व्हीमध्ये सगळी घटना कैद असेल.
एक दहा पंधरा वीस मिनिट चालू होतं ते.
गाडी वगैरे फोडली त्यांची.
हां, ते दोन्हीकडून झालेलं आहे सर, ते कोणी फोडलं ते काय माहीत नाही आता, दोन्हीकडून झालेलं आहे.
मग तुम्ही काय केलं नंतर तुम्हाला मारहाण झाली?
नंतर मग आम्ही निघून आलो, पोलीस स्टेशनला जात होतो. मग मला जास्त लागलं म्हणून मी अ, घरी कपडे बदलायला गेलो. तोपर्यंत मग सस्ते हां सांगतो ना. मग तोपर्यंत मी घरी गेलो, वाईफला घेऊन घरी गेलो कपडे चेंज करायला. सिव्हिलला यायचं होतं मला ट्रीटमेंटला आणि मम्मी वगैरे तिथंच होते. तोपर्यंत आमचे चुलते अंकल आले, अंकल आणि आंटी आले. अ, तोपर्यंत सस्ते सरांनी आणखीन बाहेरचे दहा बारा गावगुंड बोलवून घेतले तिथल्या त्या एरियाचे. आणि माझा भाऊ जात होता तिथून, तर त्या भावाला अडवून एक मावशीचा मुलगा आणि सक्का भाऊ दोघांना मारहाण केली. आणि माझा जे मावशीचा भाऊ आहे ते सध्या सिव्हिलमध्ये ॲडमिट आहे, त्याला चार पाच टाके पडलेले आहेत तिथं, सळईनं मारहाण केलेली आहे. आणि त्या मारहाणीत माझ्या चुल अ, चुलत्याला पण लागलेलं आहे खूप.
काय मागणी आहे तुमची आता?
आमची एवढीच मागणी आहे की सस्ते मॅडमचं आणि सस्ते सरांचं हे लायसन्स रद्द झालं पाहिजे.
कारण त्यांनी जे डॉक्टरकीचं लायसन आहे ते रद्द झालं पाहिजे.
कशाचं लायसन?
कारण डॉक्टरचं काम आहे कुठला का पेशंट येईना त्याला तपासणं, प्रायव्हेट असो सिव्हिल असो, त्यांचं काम आहे. आपण रिक्वेस्ट करतो तर त्यांचं काम आहे. तर आमची एवढीच मागणी आहे की त्यांचं लायसन्स रद्द झालं पाहिजे.
तुमचं पूर्ण नाव काय?
तेजपाल महेंद्र बनसोडे.
तुमच्या घरचे किती जण ऍडमिट आहेत आता?
आता आमच्या घरचे पाच जण ॲडमिट आहेत.
तुमच्या तुम तुम- तुमच्या घरचे पाच जण ॲडमिट आहेत?
पाच जण ॲडमिट आहेत.
कोण कोण आहेत?
अं, माझी चुलती, चुलता, मम्मी, भाऊ आणि एक मावस भाऊ.
प्लीज जाऊ शकता.
अहो, तुम्हाला म्हणलं ना मॅडम आम्ही
तुमचा नव्हता विषय.
हे बघा, तुम्ही जर ऐका ना, तुम्ही जर
आम्ही गरड हॉस्पिटल गेलो, ते बंद होतं.
घराचा एवढा
दुसऱ्यांचा ऍटिट्यूड काढताय,
ॲटिट्यूड
ए तुम्हाला तुझा विषय होता का?
तुम्ही येऊन हे बघा
इकडचा विषय होता का? आमचा तिकडचा विषय होता.
काय आहे ते सर्व्हिस, हा रेकॉर्ड करा भैया, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही जर येऊन रात्रीच्या सव्वा दहाला डॉक्टरचा ऍटिट्यूड करताय, आमचा अधिकार आहे हो, हे प्रायव्हेट हॉस्पिटल आहे.
अहो तुमचा
पेशंट बघणं
तुम्हाला ॲटिट्यूड तर
अहो
न बघणं हा डॉक्टरचा
बोललोच नाही आम्ही.
आमचा विषय
अधिकार आहे.
तुम्हाला
मी
मॅडम प्लीज,
ॲटिट्यूड,
पण खूप थकली आहे.
आमचा
तू काय रेकॉर्ड करायचं कर भैया, काही प्रॉब्लेम नाही.
अरे तुमचा नव्हता, आमचा विषयच नव्हता तो. आमचा विषय तुमचा विषयच नव्हता.
काय रेकॉर्ड करायचंय कर, नो इश्यू.
तुमचा विषय नव्हता, आमचा दुसऱ्या हॉस्पिटलचा विषय होता.
तुम्ही येऊन माझ्याकडे सीसीटीव्ही आहे सगळीकडे.
त्या मॅडमला मी रिक्वेस्ट केले, रिक्वेस्ट केल्या.
अहो, तुम्हाला बोललेलोच नाही आम्ही मॅडम.
तुम्ही दिनेश भाईला बोलवा, काय रेकॉर्डिंग करतोय ना हा बघू.
अरे गप्प, तुझं काय आहे त्याच्यामध्ये?
नमस्कार आपण.
तू दवाखान्यात कशासाठी गेला होता?
हां, मी दवाखान्यात नव्हतो गेलो.
दवाखान्यात? हां.
दवाखान्यात ह्यांनी गेले ते मा मा माऊ आहे माझे, ह्यांना घेऊन गेले ते दवाखान्यात पोट दुखायला म्हणून.
हां.
हं.
हं.
तुला क- काय झालं तिथं?
मला मारले.
हं.
कशासाठी मारलं तुला?
आम मा माझ्या मावस भावाला पंधरा वीस जण मारत होते.
कुणी मारलं? हं.
मी सोडा म्हणलो तर मला बी रॉड नाही तर मारलं आणि शिव्या दिल्या.
तुला कसं कळाली घटना?
हां, मला फोन आला होता.
पुन्हा चालता.
पुन्हा चालतं की फोन हा हा.
मग कोणाचा तर फोन आला होता मित्राचा माझ्या, की असं असं झालं म्हणून दवाखान्यात मारामारी झाली म्हणून.
हां.
मी आलतो खाली, तर मग तिथं ते पो पोरं माझ्या भावाला मारत होते म्हणून मी त्यांना सोडा म्हणलो तर मला मारलं.
त्या दवाखान्यामध्ये दवाखान्यामध्ये जी तोडफोड झालेली आहे ती
किती?
हां, ते मला माहीत नाही, मी तिकडे गेलो नाही.
कोणी केलेली आहे काय माहिती आहे? हां.
तुला कोणी कोणी मारलं?
हां, मला तिथल्या पोरांनी मारलं ते.
कुठले तिथले म्हणजे कुठले?
ते त्या गल्लीतले तिथले मुसलमानाचे होते.
किती किती लोक होते?
वीस पंचवीस होते.
तर मारताना काय बोलत होते?
शिव्या देत होते मला.
कशासाठी?
काय माहीत.
ठीक.